आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
आबासाहेब साठे यांचा भारत गौरव सन्मान पुरस्काराने गौरव. ठाणे, महाराष्ट्र मुक्त पत्रकार संघ आणि जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे प्रतिनिधी आबासाहेब साठे यांना नुकतेच राष्ट्रीय जीवन भरारी संमेलन ठाणे दोन हजार पंचवीसच्या वतीने भारत गौरव सन्मान पुरस्कार आणि सन्मानचिन्ह प्रदान करून गौरविण्यात आले. त्यांच्या या सन्मानाबद्दल ठाणे येथे आयोजित एका कार्यक्रमात विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या कार्याचे कौतुक केले. आबासाहेब साठे यांनी समाजसेवेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले असून त्यांनी अनेक गरजवंत नागरिकांना मदत केली आहे. त्यांच्या या निस्वार्थ सेवेची दखल घेऊनच त्यांना हा प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आणि जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक हरी आल्हाट यांनी आबासाहेब साठे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
अ, आमच्या संघटनेचे आणि पत्रकार संघटनेचे आबासाहेब साठे यांना राष्ट्रीय जीवन भरारी संमेलन दोन हजार पंचवीस हा सन्मान त्यांना मिळालेला आहे आणि असं जे समाजकार्य आहे त्या समाजकार्याबद्दल ज्या त्यांना हा जो त्यांना सन्मानित केलेला आहे, आम्ही त्यांचाही आभार व्यक्त करतो की असंच त्यांचं कार्यही पुढे चालावे आणि समाजामध्ये किंवा अनेक अ, नागरिकांमध्ये जे गरजवंत आहेत त्यांच्यासाठी त्यांनी पुढाकार घेऊन तो जे कार्य केलेले तसं त्यांचं कार्य पुढे चालावं. पुन्हा एकदा आमचं अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनाच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन करतो की त्यांना असं राष्ट्रीय जीवन भरारी संमेलन अ, ह्या ठाणे जिल्ह्याच्या माध्यमातून त्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि त्यांचं आम्ही अभ अभिनंदन करतो.
तसेच वृक्षमित्र बी आर पाटील यांनी आबासाहेब साठे यांच्या कार्याबद्दल उपस्थितांना माहिती दिली आणि त्यांचं अभिनंदन केले.
आबासाहेब साठे यांना जो अ, पुरस्कार मिळाला आहे, भारत गौरव सन्मान पुरस्कार, तर अ, आबासाहेब साठे हे जवळजवळ चार वर्षापासून माझ्या संपर्कात आहेत आणि अनेक ठिकाणी ते माझ्याकडून झाडे अ, घेऊन जातात, आपल्या रिक्षाने तिथं पोचवतात आणि हे झाडांचं जे योगदान आहे त्यांचं हे खूप मोठं आहे, कारण झाडांमुळेच आपल्याला जीवन मिळतं, प्राणवायू मिळतो, फळे मिळतात. तर मी या आबासाहेबांना अ, सन्मा अ, सन्मान जे मिळाला आहे त्याबद्दल मी त्यांना अ, खूप अ, सदिच्छा देतो आणि अजून त्यांचं कार्य जोमाने चालू व्हावं आणि असेच ते कार्य करत राहावं. धन्यवाद.
या कार्यक्रमाला अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष आणि दैनिक अंबरनाथ टाइम्सचे प्रतिनिधी अशोक शिरसाट, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचे संपादक आबासाहेब वाघमारे, वृत्तपत्र बळीराजाचे संपादक किरण बनकर, प्रथम न्यूजच्या संपादिका संगीता रणदिवे, श्रमिका महिला मंडळाच्या संचालिका मनीषाताई झेंडे तसेच अनेक महिला आणि मान्यवर उपस्थित होते.